नमस्कार मित्रांनो, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात प्रथमच दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेतेपद नसताना त्याच मुद्द्यावरून राजकारण तापले आहे. कायद्यात नसतानाही दोन उपमुख्यमंत्री आहेत, मग दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेते का नाहीत असा सवाल विरोधकांनी केला. दरम्यान यानंतर आता ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर व विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची भेट घेऊन दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती करण्यासंदर्भात निवेदन दिले. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे म्हणाले की सध्या असलेले अधिवेशन संपण्यापूर्वी दोन्ही सभागृहांना विरोधी पक्षनेता मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही जनतेचे प्रश्न मांडत आहोत, ते आमचे कर्तव्य आहे, परंतु विरोधी पक्षनेत्याला एक दर्जा असतो, त्याला एक मान असतो, तो प्रशासनाधी अधिकाऱ्यांशी अधिकाराने बोलू शकतो, प्रश्न विचारू शकतो, मिळालेल्या माहितीच्या आधारे सरकारला जाब विचारू शकतो. मात्र हे सरकार विरोधी पक्षनेता नको या विचारांचे दिसत आहे. या शब्दात उद्धव ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधला. एवढंच नाही तर लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सभागृहात विरोधी पक्षनेता असायला हवा, ते पद आहे, मात्र त्या पदावर माणूस नेमलेला नाही, त्यामुळे लवकरात लवकर विरोधी पक्षनेता नेमावा. माझे या सरकारला आणि दोन्ही सभागृहांच्या प्रमुखांना एकच सांगणे आहे की नियमांची आडकाठी पुढे कराल तर मग मी उपमुख्यमंत्री पदाचा विषय काढेन, असा गंभीर इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला. उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.